ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
नमस्कार. सध्या महाराष्ट्रात खळबळ माजली आहे ती बलात्कार प्रकरणांनी आणि साताऱ्यातच अलीकडं तेरा वर्षाच्या मुलीचा बलात्कार करून खून करण्यात आला होता आणि आता लगेचच एका डॉक्टर महिलेची, तरुणीची आत्महत्या म्हणजे अत्यंत महाराष्ट्राला लाजीरवाणी अशी गोष्ट आहे. आणि डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणी मोठा ट्विस्ट घडलेला आहे. या ठिकाणी वारंवार फोन करणारा खासदार कोण, खासदारचे ते दोन पीए कोण असा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकूणच राजकारणाच्या पटलावर राजकीय मंडळी अशा बलात्कारी लोकांना मदत कशी करते हाच प्रश्न आहे. जिथं आया बहिणींची लाज जाते तिथं हे लोक मदतच कशी करतात. साताऱ्यातील फलटण शहरातील उप जिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी काल रात्री टोकाचं असं पाऊल उचलत आत्महत्या केली. या घटनेमुळे महाराष्ट्रात मोठी खळबळ माजली आहे. शहरातील एका हॉटेलमध्ये गळफास लावून ही आत्महत्या करण्यात आली. यासोबत तिने मृत्यूपूर्वी तिची सुसाईड जी नोट आहे ती हातावरती लिहिली होती आणि त्यात तिने पोलीस निरीक्षक गोपाल बदने आणि पोलीस प्रशांत बनकर या दोन पोलिसांवर गंभीर आरोप केले आहे. आता या प्रकरणी मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय आणि तिच्या कुटुंबाकडून देखील वारंवार या ठिकाणी जो आहे हा आरोप करण्यात येतोय. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांकडून मोठा विलंब आणि अनेक गंभीर आरोप केले जातात. या घटनेनंतर चार ते पाच तास उलटून गेले आहेत तरी कोणतीही मोठी कारवाई झाली नसल्याचं मुंडे कुटुंबियांकडून बोललं जात आहे. तसेच शिवविच्छेदनाच्या बाबतीत देखील पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही, हालचाल नसल्याचा आरोप मुंडे कुटुंबियांनी केलेला आहे. मृत डॉक्टरांनी केलेल्या एका कथित अर्जात एका खासदाराचा आणि खासदाराच्या पीएचा देखील उल्लेख आहे. हा पीए फोनवरून बोलताना अनेकदा खासदार बोलत असल्याचं सांगायचा, तसेच रिपोर्ट बदलण्याचा देखील दबाव टाकत असे असा गंभीर आरोप देखील करण्यात आलाय. त्यामुळे हे प्रकरण राजकीय दबावाखाली असल्याचा आरोप कुटुंबियांकडून होत आहे. इथे काहीतरी नक्कीच राजकीय दबाव असण्याची दाट शक्यता आहे, कारण तिथे आम्हाला एफ आय आर दाखल करून घेण्यास चार ते पाच तास लागले. आता या पोस्टमार्टम मधील तीन ते साडेतीन तास उलटून गेले तरी कोणी डॉक्टर पोस्टमार्टम संदर्भात आलेला नाही. तिने आम्हाला जे काही अर्ज दिले आहेत त्यात खासदार आणि त्यांच्या पीएचा उल्लेख आहे असे तिच्या कुटुंबियांनी सांगितलेलं आहे. अत्यंत खेदजनक ही गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणात घडताना दिसते. वारंवार महिलांचा विषय आणि राजकीय लोक नाहीत असं घडतच नाही, कारण तेच पाठीशी घालत असतात अशा आरोप्यांना. खासदारांच्या पीएच्या फोनवर फोन करून बोलले आणि आमच्यावर चुकीचे रिपोर्ट बनवण्यासाठी दबाव टाकला, त्यात खासदाराचे नाव नाही पण पोलिसांची नावे आहेत अशी प्रतिक्रिया महाडिक हे एस पी असावेत, प्रशांत बनकर अशी नावे समोर येतात. यात निश्चित काहीतरी असल्याचं पोलिसांची बाजू घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. राजकीय पातळीवरती गोंधळ होऊ नये म्हणून हे प्रकरण दाबलं जात असल्याचा आरोप या ठिकाणी केलाय आणि घरच्यांनी आरोपीला अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असं स्पष्ट केलेलं आहे. एकूण दरम्यान या प्रकरणात राजकीय व्यक्तीचं लागेबंदे, पोलीस अधिकाऱ्यांची कथित भूमिका आणि तपासात होणारा विलंब, प्रशासनावर तातडीनं कारवाई करण्यात यावी असं मृत डॉक्टरांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि या प्रकरणाचे संपूर्ण सत्य समोर येण्यासाठी सखोल चौकशी घडणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात जर अशा पद्धतीच्या घटना घडत असतील तर अत्यंत लाजीरवाणे आहे. एकूणच आपण पाहिलं नेमका हा राजकीय नेता कोण, नेमका हा खासदार कोण, याचं मीडियाही माहिती काढण्याच्या प्रयत्नात आहे. आम्ही लवकरच तुम्हाला बातमी कळवू, तोपर्यंत पाहत राहा Tee Cha Jaagar news. नमस्कार.